नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज EWS या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी जे काही CET सेलचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आलेलं आहे, त्यानुसार महाराष्ट्र राज्यामधील सर्व MBBS, BMS, BDS, BUMS, BHMS आणि physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy या सर्व अलाइड कोर्सेससाठी गव्हर्नमेंट म्हणजेच शासकीय आणि सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट किंवा खाजगी कॉलेजेसमध्ये EWS या कॅटेगरीसाठी जे काही समांतर आरक्षण 10%चं होतं, ते 2024पर्यंत फक्त गव्हर्नमेंट मेडिकल, डेंटल, आयुर्वेदिक आणि अलाइड कोर्सेसच्या कॉलेजमध्ये होतं. ते आता सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा पॅरलल आरक्षण उपलब्ध झालेलं आहे. महाराष्ट्र राज्यामधील तमाम विद्यार्थी आणि पालक विद्यार्थी मित्रांना एक सूचित करण्यात येत आहे की नीट यावर्षीच्या CET sale 2025च्या प्रवेश परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यामधील सर्व मेडिकल, डेंटल, आयुर्वेद आणि अलाइड कोर्सेसच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये 2024पर्यंत 10% EWS, economically weaker section नावाचा जो काही टॉपिक आहे, ज्या EWS या कॅटेगरीसाठी 10% आरक्षण होतं, ते 10% आरक्षण आता प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सुद्धा 10% आरक्षण झालेलं आहे. 2024मध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये बाय डिफॉल्ट EWS कॅटेगरीसाठी ओपनमधून सिलेक्शन व्हायचं, परंतु 2025 पासून ते सिलेक्शन सेपरेट होणार आहे. EWSचं मेरिट खूप खाली येणार आहे मित्रांनो. ज्या पद्धतीनं गव्हर्नमेंटचं मेरिट हे 10 ते 20 मार्कांना खाली होतं, तशाच पद्धतीनं प्रायव्हेट कॉलेजचा EWSचं मेरिट सुद्धा बऱ्यापैकी खाली येऊ शकणार आहे. EWS म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन. पाठीमागच्या रिसेंट इयरचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असणाऱ्या सर्व जाती की ज्या जाती ज्या कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ OBC, SBC, VJ, NT BCD किंवा NT 1, 2, 3, SC आणि ST आणि SEBC या सर्व कॅटेगरीमध्ये, महाराष्ट्रामध्ये असणारं कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनच्या कॅटेगरीमध्ये तुमची जात समाविष्ट नसेल तरच तुम्ही EWS certificate काढू शकता. उदाहरणार्थ मराठा ही कॅटेगरीसाठी SEBC नावाचं आरक्षण दिलं गेलेलं आहे. त्यांना EWS certificate स्टेटमध्ये मिळणार नाही, सेंट्रलमध्ये मिळू शकतं. त्याचबरोबर VJ NT 1 2 3, आता NT 3 जे आहे त्या कॅटेगरीमध्ये फक्त वंजारी जमात जात आहे, त्यांना सुद्धा NT D मध्ये आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे EWS आरक्षण तुम्हाला मिळत नाही. NT B मध्ये धनगर, हटकर अशा प्रकारच्या भटक्या जाती आहेत, परंतु त्या जातींना NT सीचं आरक्षण दिलेलं आहे, EWS आरक्षण मिळत नाही. VJ मध्ये विमुक्त जातीमध्ये समाविष्ट असणाऱ्या जातींना सुद्धा VJचं आरक्षण मिळतं. म्हणजेच हे जे कॉन्स्टिट्युशनल आरक्षण आहे VJ, SEBC, SBC, OBC, NTBCD आणि SC ST या कॅटेगरीमध्ये समाविष्ट नसणाऱ्या जातींना रिसेंट इयरचं उत्पन्न जर 8 लाखापेक्षा कमी असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी EWS मध्ये इकॉनॉमिकली वीकर सेक्शन नावाची एक नवीन कॅटेगरी जी 2021 पासून सुरू झालेली आहे, या 2019 पासून सुरू झालेली या कॅटेगरीमध्ये आपल्याला आरक्षण मिळू शकतं. आता 2025 पासून सर्व अलाइड कोर्सेस, त्याचबरोबर आयुर्वेद आयुष कोर्सेस आणि मेडिकल डेंटल कोर्सेसमध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा 10% आरक्षण EWS साठी उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील EWS विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी होते. जवळपास 15 ते 20 मार्कांना कट ऑफ खाली येऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांना तमाम ह्या जर इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये जे काही CET सेलचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे त्याच्यामध्ये 23 नंबरच्या पेजवरती हे सर्व नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे 100% प्रूव्ह झालेलं आहे की तुमचा 10% आरक्षण प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा दिलं गेलेलं आहे. एकंदरीत हा सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना सांगण्याचा जो प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या डोअरस्टेपपर्यंत जाण्यासाठी मी जे सांगण्याचा प्रयत्न करतोय, हा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे असे विद्यार्थीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवू शकता. त्याचबरोबर प्रत्येक टप्प्यावरती असणाऱ्या इन्फॉर्मेशनचा डोअर स्टेपपर्यंत काही शंकांचं निरसन तुम्हाला होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या हा सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.